दराफाटा ते म्हसावद रस्त्यावर खड्डेच खड्डे, खड्डे बुजवण्याची बिरसा फायटर्सची मागणी. कार्यकारी अभियंता शहादा यांना निवेदन, आंदोलनाचा इशारा. शहादा तालुक्यातील दराफाटा ते म्हसावद पर्यंतच्या रस्त्यावरील खड्डे तात्काळ बुजवून रस्ता दुरुस्त करा, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. शहादा ते धडगाव या मुख्य रस्त्यावरील दराफाटा ते म्हसावद या रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. हा रस्ता अत्यंत खड्डेमय झाला असून वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. हा रस्ता अत्यंत खड्डेमय, धोकादायक झालाय. या रस्त्याचं काम करण्यात यावं म्हणून बिरसा फायटर्स संघटनेकडून आंदोलन सुद्धा करण्यात आले होते. त्यानंतर रस्ता दुरुस्त करण्यात आला होता, परंतु पुन्हा रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. सदर रस्ता हा धडगाव ते शहादा या दोन तालुक्यांना जोडणारा एकमेव मार्ग असल्या कारणाने वाहनांची मोठी वर्दळ असते. या रस्त्यावरून कायमच्याच एस टी महामंडळाच्या बसेस ये जा करतात. ठेकेदार व बांधकाम विभागाने केलेल्या भ्रष्टाचारामुळे या रस्त्याचे बारा वाजले आहेत. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी रस्त्यांची भयानक अवस्था आहे. रस्त्यावर मोठमोठाले खड्डे पडले आहेत, त्यामुळे वाहनधारकांमध्ये आणि प्रवाशांमध्ये संताप निर्माण झालाय. रस्त्यावर पाच फूटपेक्षा अधिक खोल खड्डे झाले आहेत. या रस्त्यावर अगो गरोदर महिला, वयस्कर व आजारी नागरिकांना प्रवास नको झाले असून प्रवाशी हैराण झाले आहेत. वाहन चालवताना खड्डे चुकवताना प्रवाशांचा अपघात होत असून दुखापत होतीये. या रस्त्यावरनं प्रवास करताना प्रवाशी जीव मुठीत घेऊन प्रवास करीत आहेत. या रस्त्यावरून प्रवास करताना कोणत्याही क्षणी अपघात होऊ शकतात. त्यामुळे तातडीने या रस्त्यावरील खड्डे तात्काळ बुजवून रस्ता दुरुस्त करण्यात यावा, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आलाय.
शहादा तालुक्यातील दराफाटा ते म्हसावद रस्त्यावरती मोठमोठाले खड्डेच खड्डे झालेले आहेत. या रस्त्यावरची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी अवस्था या रस्त्याची निर्माण झालेली आहे. हा रस्ता नव्याने दुरुस्त करण्यात यावा म्हणून आमच्या बिरसा फायटर संघटनेने यापूर्वी रास्ता रोको आंदोलन केलं होतं. आमचं आंदोलन झाल्यानंतर हा रस्ता नव्याने दुरुस्त करण्यात आला, परंतु काही महिन्यानंतरच पूर्ण हा रस्ता अत्यंत खड्डेमय झालेला आहे. त्यामुळे या रस्त्यावरून जाणारे जे वाहनधारक आहेत, प्रवासी आहेत, ते अत्यंत हैराण झालेले आहे, भयंकर परेशान झालेला आहे. खूप त्रास प्रवाशांना होत आहे. गेल्या अनेक दिवसापासून या रस्त्यावरती मोठमोठाले अपघात होत आहेत, म्हणून हे खड्डे तातडीने बुजवले पाहिजे, हा रस्ता पुन्हा दुरुस्त करण्यात यावा अशी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. येत्या काही दिवसातच जर हा रस्ता दुरुस्त करण्यात आला नाही, या रस्त्यावरची खड्डे बुजवण्यात आली नाही, तर आम्ही तीव्र असं आंदोलन या रस्त्यासाठी आमच्या संघटनेतर्फे करणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.